नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पहिला उकार असणारे दोन अक्षरी आणि काही तीन अक्षरी शब्द. पहिला शब्द आहे चुना, चुना. पुढील शब्द बघू. चुडा, चुडा. पुडा, पुडा. मुळा, मुळा. सुधा, सुधा. गुढी, गुढी. जुडी, जुडी. सुई, सुई. सुटी, सुटी. सुरी, सुरी. कुदळ, कुदळ. झुरळ, झुरळ. मुसळ, मुसळ. कुरण, कुरण. सुरण, सुरण. गुरव, गुरव. पुढील शब्द बघू. तुळस, तुळस. फुकट, फुकट. सुमन, सुमन. सुसर, सुसर. गुलाब, गुलाब. दुकान, दुकान. सुभाष, सुभाष. रुमाल, रुमाल. कुमुद, कुमुद. कुसुम, कुसुम. पुरुष, पुरुष. मुकुट, मुकुट. पुजारी, पुजारी. पुढारी, पुढारी. सुपारी, सुपारी. मुलगा, मुलगा. पुढील शब्द बघू.
सुषमा सुषमा, सुजाता सुजाता, फुगडी फुगडी, मुरली मुरली, मुलगी मुलगी, सुहास सुहास, हुरडा हुरडा, हुशार हुशार, बुधवार बुधवार, गुरुवार गुरुवार, तुकाराम तुकाराम, युवराज युवराज, कुकर कुकर, कुदळ कुदळ, कुमार कुमार, खुशाल खुशाल, गुडघा गुडघा, गुराखी गुराखी, घुसळ घुसळ, चुराडा चुराडा, जुलाब जुलाब, झुणका झुणका, तुकडा तुकडा, दुपार दुपार, धुरळा धुरळा, पुतळा पुतळा, पुजारी पुजारी, फुटाणा फुटाणा. पुढील शब्द बघू. बुटका बुटका, भुयार भुयार, मुलगा मुलगा, युवक युवक, रुमाल रुमाल, रुसवा रुसवा, शुभम शुभम, सुतार सुतार, सुटका सुटका, सुपारी सुपारी, हुशार हुशार, हुलगा हुलगा, खुदकन खुदकन, खुळखुळा खुळखुळा, गुणवान गुणवान, पुढचा पुढचा. यापुढील शब्द बघू.
चुडीदार चुडीदार. झुक झुक झुकझुक. दुजाभाव दुजाभाव. तुळस तुळस. फुटपाथ, इथं त झालेला आहे, थ पाहिजे. फुटपाथ. भुसावळ भुसावळ. मुळाक्षर मुळाक्षर. तुकडा तुकडा. सुलक्षण सुलक्षण. भुजबळ भुजबळ. मुजावर मुजावर. मुकुट मुकुट. धन्यवाद मित्र हो. अशा प्रकारे आज आपण पहिला उकार असणारे दोन अक्षरी, काही तीन अक्षरी आणि काही चार अक्षरी शब्द बघितले. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमच्या Snehankur Deshingला अवश्य सबस्क्राईब करा.